नमस्कार मंडळी, मी पाटलीनबाई. माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. जी जी बाई उखाण्यातून नवऱ्याचा उदो उदो करील, जिचा उखाणा चांगला होईल, त्यांचे नंबर काढले जातील. बक्षीस म्हणून दोन वडापाव, एक अख्खा गुलाबजाम आणि एक कुरकुऱ्याचा पुडा हे सर्व साहित्य मिळेल.
काय ग बाई, दोन वडापाव, एक अख्खा गुलाबजाम, एक कुरकुऱ्याचा पुडा, काय बक्षीस ठेवलं या पाटलीनबाईने?
असू दे ग बाई. समृद्धीबाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते. तंबाखू खाताना लाज नाही वाटत, आता उखाणा घ्यायला लाज वाटते. बरं, घेते.
समृद्धी, बोल.
चांदीच्या ताट्यात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताट्यात जिलेबीचे तुकडे, घास भरवते मर तुकड्या, थोबाड कर इकडे.
ते काय बाळ आहे का त्याला घास भरवायला? मोनिकाबाई, घे की उखाणा.
नाही बाई, मला लाज वाटते. रोज मिश्री लावताना लाज नाही वाटत, आता उखाणा घ्यायला लाज वाटते. हो बाई, घेते. कांदा कांदा कुचका कांदा, यांना गोठ्यात बांधा, आमच्या यांना गोठ्यात बांधा.
परत घे.
कांदा कांदा कुचका कांदा, कांदा कांदा कुचका कांदा, आमच्या यांना गोठ्यात बांधा, आमच्या यांना गोठ्यात बांधा.
तो काही बैल आहे का त्याला गोठ्यात बांधायला? ओवीबाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते. विमल खाताना लाज नाही वाटत आणि उखाणा घेताना लाज वाटते. बरं, घेते. एक होता कुत्रा, त्याला वाकडे तिकडे पाय. एक होता कुत्रा, त्याला वाकडे तिकडे पाय. बायांनो, ऐक बायांनो, तुमचा दाजी दारू पिऊन पडला की काय?
खरं खरं बोलते. आदर्शबाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते. तंबाखू खाताना लाज नाही वाटत, जा घे उखाणा. बरं, घेते. हंड्यात हांडे, हंड्यावर हंडे, हंड्यात हांडे, हंड्यावर हंडे. ऐका हो मंडळी, आमच्या रावांचे सगळे मित्र माकड तोंडे, आमच्या रावांचे सगळे मित्र माकड तोंडे.
तुझा नवरा नाहीये ना माकड तोंड्या, राहू दे. मृगाच्या बाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते.
मिश्री लावताना लाज नाही वाटत, जा पळ घे उखाणा.
बरं, घेते. एक होती चिऊ, एक होता काऊ. एक होती चिऊ, एक होता काऊ. आमच्या रावाचं नाव घेते, माझं डोकं नका खाऊ. आमच्या रावाचं नाव घेते, माझं डोकं नका खाऊ.
मग डोकंच कशाला खायचं? श्रीषाबाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते.
रोज मिश्री लावताना लाज नाही वाटत, जा पळ घे उखाणा.
बरं, घेते. केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, केंद्रात केंद्र दुधाचं केंद्र, माझ्या पदरात पडले काळ बेंद्र, माझ्या पदरात पडले काळ.
मग विठोबा नाही का काळा? अमृताबाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते. रोज गाई गुरांचं शेण काढताना लाज नाही वाटत आणि उखाणा घ्यायला लाज वाटते. जा पळ घे उखाणा. बरं बरं, घेते. आमचे एक हात होते पिठलं, आमचे एक हात होते पिठलं, मला मारायला उठलं त्याचंच धोतर फिटलं, मला मारायला उठलं त्याचंच धोतर फिटलं.
काय पण काय सांगते. श्रेयाबाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते.
तंबाखू खाताना लाज नाही वाटत आणि उखाणा घ्यायला कसली लाज? घे उखाणा.
बरं, घेते. झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचा राव दिसतो डुकराचं पिल्लू, आमचा राव दिसतो डुकराचं पिल्लू.
तुला ते डुकराचं पिल्लू दिसत होते तर तू लग्न कशाला केलं? अरे ते बाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते.
गुटखा खाताना लाज नाही वाटत, घे उखाणा.
मुंबईवरून येताना पहिली गाडी, मुंबईवरून येताना पहिली गाडी चुकली, मुंबईवरून येताना पहिली गाडी चुकली, आमच्या रावांची पॅन्ट रस्त्यातच फाटली, आमच्या रावांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
अरे ते बाई, ती पॅन्ट ना घरी गेल्यावर शिवून घे. श्रुतीबाई, घे की उखाणा.
नाही बाई, मला लाज वाटते. तंबाखू खाताना लाज नाही वाटत, जा घे उखाणा. घेते. चंदनाच्या ताटात मटणाचा रसा, चंदनाच्या ताटात मटणाचा रसा, मी नांदायला जाणार नाही बोंबलत बसा, मी नांदायला जाणार नाही बोंबलत बसा.
अगं जाग बाई नामदायला. समृद्धीबाई, घे की उखाणा.
नाही बाई, मला लाज वाटते. गाय गुरांचं शेण काढताना लाज नाही वाटत आणि उखाणा घ्यायला लाज वाटते. घे उखाणा. बरं, घेते. मटणाच्या भाजीत खोबरे टाकते किसून, मटणाच्या भाजीत खोबरे टाकते किसून, आमचे राव गेले रुसून, मग मीच खाल्ले चाटून पुसून, मग मीच खाल्ले चाटून.
समृद्धीबाई, चांगलंच चाटून पुसून खाल्लं ग. सानवीबाई, घे की उखाणा.
नको बाई, मला लाज वाटते. बाळाची शी धुवायला लाज नाही वाटत? जा घे.